नमस्कार, मी स्नेहल. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत तिळगुळ कसं बनवायचं. त्यासाठी लागणारं साहित्य शेंगदाणे, वेलची, तीळ आणि गूळ. आपण वाटीचं प्रमाण घेऊन त्यास अंदाजे बनवणार आहोत. पहिले आपण घेतलं एका कढईमध्ये शेंगदाणे गरम करून घेतलेले आहेत. मंद आचेवरती शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले की ते एका डिशमध्ये ओतून ठेवायचे गार करण्यासाठी. त्यानंतर त्याच कढईमध्ये वाटीच्या सहाय्याने आपण तीळ भाजणार आहोत. सेम मंद आचेवरती तो तीळ भाजून घ्यायचा व्यवस्थित. व्यवस्थित तीळ भाजल्यानंतर तो तीळसुद्धा एका डिशमध्ये गार करण्यासाठी ठेवायचा. त्यानंतर त्याच गरम कढईमध्ये आपण वेलची भाजून घेतलेली आहे. वेलची भाजून झाल्यानंतर गार केलेले जे काही आपले शेंगदाणे ठेवले होते आपण ते पेल्याच्या सहाय्याने आपण बारीक करून घेऊयात. पेल्याच्या सहाय्याने व्यवस्थित साला सगळ्या निघून जातात त्याच्या. ही पद्धत आपण घाईच्या वेळेससुद्धा वापरू शकतो. पेल्याच्या सहाय्याने साला व्यवस्थित निघतात. त्यानंतर गरम केलेली जी वेलची आहे ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे काही साला काढलेले शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये टाकून ते व्यवस्थित बारीक करून झाले की ते एका डिशमध्ये काढून ठेवायचे. वाटीच्या प्रमाणाच्या सहाय्याने एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ अशा प्रकारे घेऊन त्यानंतर एका कढईमध्ये आपण गुळाचा पाक करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी एक वाटी गूळ आणि त्यामध्ये तूप टाकलेलं आहे आपण 2 चमचे. पाक रेडी झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घेतलं आहे. त्यानंतर थोडासा पाक त्याच्यामध्ये टाकून बघायचा. गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. पाक तयार झाला असं समजलं की त्यामध्ये आपण जे काही मिश्रण घेतलेले आहे वाटीच्या सहाय्याने एक एक वाटी, तो सगळं त्यामध्ये व्यवस्थित टाकायचा त्या पाकामध्ये आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. चमच्याच्या सहाय्याने सगळं एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आणि ते एका ताटामध्ये व्यवस्थित ओतून घ्यायचं. सगळं व्यवस्थित एका ताटामध्ये ओतून घेतलं की थोडं गार झालं की हाताच्या सहाय्याने आपण त्याचे व्यवस्थित लहान लहान गोळे करणार आहोत. छोटे छोटे लाडू आपल्याला जसे हवे तसे, लहान हवे असतील तर लहान किंवा थोडे मोठे पाहिजे असेल तर मोठे, आपल्याला हवे तसे आपण त्याचे गोळे बनवून घ्यायचे, छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. अशा प्रकारे आपली पहिली पद्धत झालेली आहे. त्यानंतर दुसरी पद्धत सेम अंदाजाने आपण वाटीच्या अंदाजाने सगळं प्रमाण घेणार आहोत. त्यानंतर पाक बनवण्यासाठी ठेवायचा. 2 चमचे तूप, त्यामध्ये गूळ, अशा प्रकारे आपण पाक बनवायचा. मग असे सांगितल्याप्रमाणे पाक रेडी आहे की नाही ते बघण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेऊन <clears throat> त्यामध्ये थोडं झालेलं आपला जो पाक आहे तो टाकून बघायचा. सोपी पद्धत आहे ती. आपल्याला जर बघायचं असेल की पाक रेडी आहे की नाही तर वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन त्याच्यामध्ये तो झालेला पाक आहे तो टाकायचा आणि जर त्याची गोळी होत असेल तर समजायचं की आपला पाक रेडी आहे आणि नसेल होत तर अजून थोडा वेळ तो गॅसवर ठेवून द्यायचा. अशा प्रकारे आपण बघणार आहोत गोळी झाली आहे की नाही. गोळी झाली की त्याच्यामध्ये ते मिश्रण जे आहे ते टाकून द्यायचं. पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण घेतलेला आहे चहा पावडरचा जो काही पुडा आहे त्याचा जो रॅपर असतो तो घेतलेला आहे, पण तो थोडा जाडसर असतो. त्यावर तूप लावून आपलं जे काही मिश्रण आहे ते सगळं त्याच्यावर ओतून द्यायचं आणि हाताच्या सहाय्याने थोडा त्याचा गोळा बनवायचा आणि लाटण्याच्या सहाय्याने त्याला थोडं लाटून घ्यायचं पातळ. आपल्याला जसं हवं तसं, जास्त पातळ पाहिजे असेल तर जास्त त्याला स्प्रेड करायचं. अशा प्रकारे आपण त्याला लाटून घ्यायचं व्यवस्थित लाटण्याच्या सहाय्याने आणि नंतर सुरीच्या सहाय्याने आपण त्याचे चौकोन चौकोन करायचे, बारीक मोठे आपल्याला जसे आवडतील तसे. अशा प्रकारे एक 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 करून आपण सुरीच्या सहाय्याने त्याचे चौकोन बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर गार झाल्यानंतर आपोआप ते निघतात. आपल्याला जसं जसं सुरीने आपण त्याच्यावर रेषा मारलेल्या आहेत त्या प्रकारे त्या निघतात चौकोनी चौकोनी. एक एक करून असे आपण सगळं तो जो काय आहे तो कट करून घेतलेला आहे तो सगळं व्यवस्थित बाजूला करायचा. बघू शकता आपण किती व्यवस्थित मस्त त्याच्या वड्या निघत आहेत. अशा प्रकारे आपण दोन पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा प्रकारे, एक आहे लाडवाची पद्धत आणि एक आहे ही चिक्कीची पद्धत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने बघू शकता तुम्ही किती खरपूस पद्धतीने झालेला आहे तो. हातानेही तो.